परफेक्ट प्रमाण आणि परफेक्ट टिप्स वापरून आपण अगदी सोप्या पद्धतीने बुंदीचे लाडू घरी बनवलेले आहेत. बुंदीचे लाडू बनवताना खूप जास्त चुका केल्या जातात आणि तिथेच आपले लाडू चुकतात. आज आपण भरपूर अशा टिप्ससहित हे लाडू शेअर केलेले आहेत. तर चला मग जास्त वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे रेसिपी चुकणार नाही आणि आवडली तर प्लीज लाईक करा. बुंदीचे लाडू बनवण्यासाठी सुरुवातीला आपण boondi तयार करून घेऊयात. तर boondi तयार करताना इथे आपण कपाच्या साहाय्याने चार कप बेसन घेणार आहे. कप हा दाबून भरायचा नाही, पोकळच असा भरलेला आहे. आता वाटीच्या साहाय्याने जर तुम्ही माप घेत असाल तर एक वाटी सेट करा आणि त्यानुसारच सगळं मेजरमेंट करा. बेसन आधी चाळून घेतलेलं असलं तरीही boondi बनवताना वेळेवरती बेसन हे गाळून घ्यावं. तर चार कप आपण इथे बेसन घेतलेलं आहे. आता हे आपण गाळून घेऊयात. बेसन गाळून घेतल्याने त्याच्यामध्ये हवा तयार होते आणि त्यामुळे आपली boondi हलकी फुलकी होण्यास मदत होते. आता गाळताना बघा छोटीशी टिप्स आहे. जर गाळताना असं इकडे तिकडे सांडतं तर असं चमच्याने गाळून घ्या, म्हणजे तिथल्या तिथंच पडतं आणि इकडे तिकडे बेसन उडत नाही. जसं आता आपण इथे पाहतोय कळेनं लागलंय ना तसं. आता चार कप बेसन होतं तर त्याच कपाने एक कप पाणी आपण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पिवळा रंग घातला आहे. इथे पिवळ्या रंगाच्या ऐवजी तुम्ही हळद घातली तरीही चालेल. एक कप पाण्यामध्ये आपण तो रंग मिक्स करून याच्यामध्ये घालून घेतला. सुरुवातीला एक पाणी एक कप पाणी घातलं आणि हे मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित असं मिक्स करा, याच्यामध्ये गुठळा होता कामा नये. दुसरा कप आता आपण इथे भरून घेतलाय. थोडं थोडं करून पाणी घालायचं. दुसरा कप एक साथ घालायचा नाही. जसं जसं पाणी लागेल तसं तसं याच्यामध्ये थोडं थोडं करून दुसऱ्या कपाच्या वेळेस पाणी घालावं. कधी काय होते, कोणाला दोन कप पाणी लागून जातं, कोणाला थोडंसं राहून जातं, कारण बेसन कुठल्या क्वालिटीचं आहे त्यावरती सुद्धा ते निर्भर असतं. म्हणून पहिला कप घालून घ्यायचा, पण दुसरा कप हळूहळू घालायचा, मिक्स करायचं, परत एक अंदाज घ्यायचा पाण्याचा आणि असं करून पाणी घालून घ्यायचं. हे छान असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला, कारण याच्यामध्ये अजिबातही लम्प्स होता कामा नये. छोटी मोठी गुटडी जर झाली तर boondi आपली कडक होते, व्यवस्थित boondi पडणार नाही. पाहू शकता दोन कप पाणी होतं आपल्याला, दोन कप पाणी इथे लागलेलं आहे. शेवटी थोडं थोडं करून संपूर्ण पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि आता हे मस्त असं फेटून सुद्धा घेतलंय, पाहू शकता. अशी कन्सिस्टन्सी लागते बघा आपल्याला याची. आता चला साखरेचा पाक करून घेऊयात. तोपर्यंत आपलं बेसनसुद्धा छान असं रेस्ट करेल. आपण इथे चार वाटी बेसन घेतलं होतं, म्हणजे कपाने मोजून घेतलं तर चार कप घेतलं, तर त्याच कपाने आपल्याला इथे अडीच कप साखर घ्यायची आहे. आता वाटीने घेतलं असेल तर असंच करा, चार वाट्या बेसन असेल तर अडीच वाटी साखर घ्या. आणि आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. तर इथे आपण पाणी दीड वाटी घातलेला आहे, म्हणजे दीड कप पाणी घातलेलं आहे. अडीच कप बेसन, त्याला दीड कप पाणी. प्रमाण परफेक्ट आहे आणि या प्रमाणातच घ्यावं, अजिबातही कमी जास्त प्रमाण करू नका, नाहीतर आपले लाडू जमणार नाहीत. छोट्या छोट्या संपूर्ण टिप्स तुम्ही याच्यामध्ये लक्ष देऊनच करा, तरच हे लाडू परफेक्ट बनतील. कारण हा पदार्थ आपण नेहमी नेहमी तर काही बनवत नसतो, त्यामुळे हाताखालचा तर काही नाही आहे, कधी काडी बनवतो, तर त्यामुळे थोडा निगुतीने बनवा, थोडं शांततेने बनवा, सांगितलेल्या सर्व टिप्स वापरून बनवा, म्हणजे परफेक्टच बनेल. पाहू शकता सुरुवातीला साखर विरघळेपर्यंत आपण सतत हे चालवत घेतलं. साखर विरघडली, आता इलायचीची पावडर घातली याच्यामध्ये. आणि आता साखर विरघडली तिथून फक्त दोनच मिनिटं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. याचा आपल्याला घट्टसर पाक करून घ्यायचा नाही. घा पाक जर घट्ट झाला तर मग बुंदीमध्ये तो व्यवस्थित ऑब्झर्व होणार नाही आणि बुंदीनं जर व्यवस्थित पाक पिला नाही तर boondi ही कडक होईल. त्यामुळे पाक हा जास्त घट्ट करू नका. बघा या पद्धतीचा असा हलकासा तार दिसतोय, बस. आता इथे गॅस बंद करावा. पाहू शकता पूर्ण तार नाहीये, हलकासा येत आहे. गॅस बंद केलाय. आता झाकण ठेवणार. झाकण ठेवल्याने काय होईल, पाक हा गरम राहील आणि गरम गरम पाकात जेव्हा boondi आपण घालतो ना तर ती लगेच पाक सोक करते. आता बघा आपण तीन रंगांची boondi बनवत आहे, तर मग दोन वाट्यांमध्ये मी थोडं थोडं सारण काढून घेतलं. त्याच्यामध्ये एकामध्ये घातलाय हिरवा रंग आणि एकामध्ये घालूयात लाल रंग. माझ्याकडे पावडर रंग आहे तर ते घातलं. तुमच्याकडे जर ते बॉटलवाले रंग असतील तर तुम्ही ते घातले तरीही चालतील. लिक्विड कलर तो असला तरी चालेल बघा, आणि कोणताही कलर तुम्ही वापरू शकता. शक्यतोवर बुंदीच्या लाडूमध्ये हिरवा, लाल आणि पिवळाच आपल्याला दिसतो, म्हणून मी तेच रंग वापरलेत. आणि रंग वापरायचे नसतील तर नुसतं तुम्ही सुरुवातीला आपण जसा पिवळा रंग घातलाय पाण्यात मिक्स करून, त्या स्टेजला तुम्ही बे हळद घाला आणि हळदीचा रंग छान येतो बुंदीला. मस्त पिवळी पिवळी boondi तयार करा, त्याचे सुद्धा लाडू बनतात. आता आली महत्त्वाची टीप, म्हणजे इथे आता साचा किंवा झारा कुठला वापरायचा. असा आपला नेहमीचा तळणीचा झारा असतो तो वापरला तरीही चालतं. माझ्याकडे हा boondi बनवण्याचा झारा आहे, मी हा घेतला आहे. आता इथे तेल किती गरम असावं, तर तेल छान असं कडकडीत गरम असावं, म्हणजे boondi त्याच्यामध्ये पडली की ती लगेच अशी वर आली पाहिजे, खाली बसता कामा नये. खाली जर boondi बसली तर ती कडक होते, मग ती पाकात जाऊन पाक पिणार नाही.
आणि आता याची कन्सिस्टन्सी तुम्ही पहा. सा झारा हलवायचा नाही, आपट उपट काहीच करायचं नाही, हात हलवायचा नाही, असं व्यवस्थित हे पकडून ठेवा फक्त आणि याच्यावरती असं घालून घ्या. पाहू शकता असं मस्त असे थेंब पडले पाहिजेत. आणि आता हा जास्त वरही पकडू नका, जास्त वर पकडलं तर बुंदीला व्यवस्थित आकार येणार नाही आणि खाली जर पकडला तर बुंदीला असे कोणे काने शेपटे तयार होतात. त्यामुळे गोल गरगरीत boondi जर करायची असेल तर झारा हा परफेक्ट अंतरावरतीच पकडावा. पाहू शकता काय मस्त गोल गरगरीत पिवळी रंगाची आपली boondi तयार झाली. कढईमध्ये जेवढी बसेल तेवढं घालायचं आणि आता इथे मस्त ही boondi तळून घ्यायची. boondi तळताना लक्षात ठेवा, हाय फ्लेमवरतीच तळावी तरच ती व्यवस्थित अशी तळल्या जाते. ओव्हर कुक हिला करायचं नाही, त्यामुळे ती जर थोडीशी कडक झाली तर मग ती पाक पिणार नाही. आणि प्रत्येक वेळेस झारा पुसून घ्यावा तरच आपली boondi मस्त अशी गोल गरगरीत पडते. पाहू शकता थेंब जसा पडतोय तसा अगदी व लगेच वर येतोय आणि मोत्याप्रमाणे आपली boondi तयार होत आहे. जणू काही मोतीच आहेत, अजिबात शेपटं नाही आहेत, कानेकोणे नाही आहेत. मस्त अशी गोल गरगरीत मोत्यावाणी आपली boondi तयार झाली. तर या पद्धतीने आता आपण ही boondi तयार करून घेऊयात. पाहू शकता किती अंतरावरती कढईपासनं मी हा झारा पकडलाय. आता इथे आपली हिरव्या रंगाची boondi तयार करूयात. मस्तच ही सुद्धा बघा काय मस्त तयार होत आहे, परफेक्ट. बेसन व्यवस्थित भिजवलं की boondi छान तयार होते. घट्टसर जर बेसन असलं तर boondi कडक होते, सोबतच ती लवकर पडणार नाही आणि ती आकारही धरणार नाही. आणि बेसन जर खूप जास्त पातळ भिजवलं गेलं तर त्याला आकार तर येणारच नाही, पण boondi खूप जास्त अशी लूज तयार होईल. अजिबातही बेकिंग सोडा न वापरता आपण ही boondi तयार करून घेतलेली आहे. रंग बघा काय सुंदर आलेला आहे, हिरवा रंग, लाल रंग आणि पिवळा एकत्र करून घेऊयात. आता इथे बघा आपण गोड boondi बनवतोय म्हणून साखरेचा पाक बनवला. चला आता पाक बघूयात. थोडूसा आपण इथे गॅस लावून घेऊयात. गरमच आहे पण थोड्या वेळासाठी गॅस लावला की थोडा गरम झाला तो की मग boondi लवकर तो पिऊन घेईल आणि आपली boondi छान अशी सॉफ्ट तयार होईल. संपूर्ण boondi आपण याच्यामध्ये घालून घेतली. काही सेकंदासाठी, फक्त एक दोन सेकंदासाठीच गॅस चालू ठेवा, नंतर बंद करा. व्यवस्थित पाक जर ह्याने सोक केला तर गॅस बंद करावा. पण तुम्हाला जर वाटलं हे सारण थोडंसं पातळ आहे तर तुम्ही गॅस चालू ठेवू शकता. पण थोडा जरी वेळ एक सेकंद जरी इकडे तिकडे झाला तरी लाडू वळता येणार नाहीत. खूप जास्त हे सारण कोरडं झालं तर लाडू वळता येत नाहीत. बघा आपण आता मस्त खरबुजाच्या बियासुद्धा याच्यामध्ये घालून घेतल्या. हे गरम गरमच आहे. आता याच्यामध्ये एक चमचा तूप घालून घेते, म्हणजे बुंदीच्या लाडवाला छान अशी तुपाची चव येईल आणि आपले लाडूसुद्धा मस्त असे वळल्या जातील. हाताला तूप लावून घ्या, खूप चटके बसतात.
पण तरीसुद्धा हे लाडू असे वळून घ्या, कारण बुंदीचा लाडू खातोय तर हाताला चटका हा बसणारच. हे लाडू बनवताना घरच्यांची मदत जरूर घ्या, कारण हे झा सारण जर थंड झालं तर मग शेवटचे लाडू बनताना थोडे कठीण जातील, म्हणून घरातील मंडळींची मदत घ्या आणि पटापट हे लाडू वळून घ्या. मस्त जसे दाणेदार सॉफ्ट आपले लाडू बनून तयार झालेत. तर तुम्ही सुद्धा घरी बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. सांगितलेल्या छोट्यातली छोटी टिप्स सुद्धा लक्षात घेऊन लाडू बनवा, तरच हे लाडू चांगले बनतील.